वाघुर्डे तालुका पन्हाळा येथील विवाहिता कविता प्रदीप रावण वय अठ्ठावीस हिची आत्महत्या नसून तिचा पती, सासू सासरे व तिचा दीर यांनी तिचा घातपात केल्याचा आरोप तिचे वडील सुरेश शिवराम हिरडेकर राहणार बाजारभोगाव यांनी केला आहे. या संदर्भातील निवेदन पोलिसांना देण्यासाठी आलेल्या बाजारभोगाव येथील नातेवाईक व ग्रामस्थांचे निवेदन कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम यांनी स्वीकारण्यास नकार दिल्यानं संतप्त झालेल्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या मांडला. याबाबतची पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मयत कविता रावणचे आठ वर्षापूर्वी लग्न झाले होते. ती वाघुर्डे येथे पती, दोन मुलं व सासू सासरे यांच्यासोबत राहत होती. शुक्रवारी दोन जानेवारी रोजी तिने दुपारच्या सुमारास गळफास घेतला होता. तिला सायंकाळी सव्वा चार सव्वा चारच्या सुमारास कोल्हापुरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारापूर्वीच तिचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. उत्तरीय तपासणीनंतर तिचा मृतदेह तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आज दुपारी साडेबाराच्या सुमारास तिच्यावर वाघुर्डे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर कविताच्या माहेरील बाजारभोगाव येथील सर्व नातेवाईक व ग्रामस्थ कळे येथे कविताच्या आत्महत्या नसून घातपात आहे याची सखोल चौकशी करावी अशा आशयाचं निवेदन देण्यासाठी आले होते. परंतु यावेळी पोलीस निरीक्षक दीपक कदम यांनी ग्रामस्थांना सुमारे तीन तास ताटकळत ठेवले व निवेदन स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थ व महिलांनी पोलिसांच्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करून पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या मांडला. यावेळी पोलिसांचा तीव्र भाषेत निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रकरणाच्या तपासात मग्न असल्यामुळे वेळेत निवेदन स्वीकारता आले नसल्याचा खुलासा सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम यांनी केला आहे.
रहिवासी सुरेश शिवराम रेडे. माझी मुलगी कविता रावण वाघुर्ड्यात विवाह झालेला दोन हजार सतराला दोन सतराला झाला होता. तरी तिला नव नवरा, सासरा, दीर, जाऊ या चौघांचा वारंवार त्रास भांडणं असल्यामुळे तिनं ते या चौघांनी मारले असं आमचं स्पष्ट मत आहे.
त्या चौघांनीच मिळून मारले ते.
बाजार भोगावची आमची मुलगी आहे, ती वाघुर्ड्यात दिलेली. तिला गेली सात आठ वर्ष वारंवार मानसिक त्रास झालेला आहे. आमच्या मुलीला न्याय मिळावा हीच माझी मागणी आहे बाजार भोगाव ग्रामस्थामार्फत.
मी अ, मयत मुलगीचा चुलत भाऊ. आता मी आम्ही निवेदन द्यायसाठी इथं ग्रामस्थ सगळे जमलोय. आमची भावकीतली सगळी लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, आमचे भाऊबंध आहेत, आमचे सहकारी आहेत. तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये अ, कदम साहेबांना इथं अ, निवेदन द्यायसाठी गेलो होतो आमच्या याच्यासाठी की तो घातपात आहे, ते आत्महत्या नाही. काल काहीतरी आत्महत्या आहे असं त्यांनी ते अ, प्राथमिक ह्याच्यात तपासात ते तुमच्याशी पत्रकारांना वगैरे बोलले होते काहीतरी, पण ते आमचं शंका आहे की ते घातपात आहे, ती आत्महत्या नाही. याबद्दल आम्ही साहेबांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो, तर त्यांनी ते स्वीकारण्यास नकार दिला. त्या म्हणले की आम्हा आमचा तपास चालू आहे, आम्हाला आता ते घेता येणार नाही, अशा पद्धतीने आम्हाला सांगितलं. त्यामुळं त्या गोष्टीचाही विचार व्हावा.